Hello friends, welcome to Dr Aparna's homeopathy. Me doctor Aparna. तर आज आपण डिस्कस करणार आहोत थायरॉइड किंवा थायरॉइडचे दोन प्रकार, ह्याच्यामुळे वजन वाढ होते का, ह्याचा अंतर्गत एकमेकांशी काही संबंध आहे का, थायरॉइडचे दोन प्रकार कोणते, कोणत्यामध्ये वजन वाढ होते किंवा कोणत्यामुळे वजनात घट होते, हे आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघणार आहोत थोडा फिजिओलॉजिकल सायंटिफिक पार्ट हा थायरॉइडचा. तर बघूयात. आपण लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो, सगळ्यांच्या मेंदूमध्ये पिट्युटरी नावाची एक ग्लँड बघायला भेटते, जी थायरॉइड हॉर्मोनला सिक्रीट करत असते आणि तोच म्हणजे TSH hormone. जिथे पिट्युटरी ग्लँड TSH hormone जेव्हा सिक्रेशन देत असते तेव्हा तो थायरॉइड, जिथे आपली थायरॉइड ग्रंथी, गळ्याच्या मध्ये जी थायरॉइड ग्रंथी असते त्याला TSH नावाचा हॉर्मोन स्टिम्युलेट करत असतो, बरोबर. तर त्या स्टिम्युलेशनमध्ये परत दोन प्रकार येतात, T3 आणि T4. मग तुम्हाला कुठल्या प्रकारचा थायरॉइड आहे हे आपल्याला कळणार आहे. जेव्हा T3 T4 दोन्हीही कमी लेवल असतात आणि TSH तुमचा वाढलेला असतो. लक्षात आलं? T3 T4 दोन्हीही कमी असतो आणि TSH जेव्हा वाढलेला असतो तेव्हा तुम्हाला हायपोथायरॉइडिझम नावाचा रोग झालेला असतो. आणि जेव्हा T3 T4 दोन्हीही वाढलेले असतात आणि TSH low असतो तेव्हा तुम्हाला हायपरथायरॉइडिझम होतं. तर सर्वात प्रथम हायपोथायरॉइडिझम बद्दल बोलूयात. हायपोथायरॉइडिझम म्हणजे काय? तिथं तुमची पचनशक्ती, चयापचय कमी होतं, मेटाबॉलिझम स्लो होतं, त्यामुळे तुमची वजन वाढ होते किंवा तुमच्या अंगावरती चरबी, फॅट वाढायला लागतं. कारण की जेव्हा थायरॉइड हॉर्मोन हा आपला पचनशक्तीवरती इंजिनसारखं काम करत असतो तोच तेव्हा मंदावतो. मंदावल्यामुळे तिथे आपल्याला जास्त ऊर्जा किंवा शक्ती शरीरातली वापरलीच जात नाही, त्यामुळे अंगावरती आपोआप चरबी चढायला चालू होतं. तेव्हा आपल्याला हायपोथायरॉइडिझम झाला असेल हे तुम्ही समजा. हायपरथायरॉइडिझम मध्ये काय होतं, तुमची शक्ती जास्त वापरली जाते, T3 आणि T4 दोन्हीही वाढतात आणि TSH हा कमी होतो, तेव्हा हायपरथायरॉइडिझम होतो. दोन्हीची लक्षणं बऱ्यापैकी सेम आहेत, फक्त हायपोथायरॉइडिझम मध्ये वजन वाढ होते तर हायपरथायरॉइडिझम मध्ये वजनात घट होते. हायपरथायरॉइडिझम मध्ये खूप जास्त प्रमाणात भूक लागते किंवा कितीही खाल्लं तरी ते अंगी लागत नाही, कारण की मेटाबॉलिझम तुमचं वाढलेलं असतं. तर अशाच बऱ्याच लक्षणांचे बरेच प्रत्येक पेशंटमध्ये बरेच लक्षणं वेगळे वेगळे आपल्याला अनुभवायला भेटतात, जसं की केस गळणे, त्वचेचे संबंधित विकार, की त्वचा कोरडी पडणे, जास्त खाज सुटणे, त्याच्यामध्ये अर्टिकॅरिया नावाचा पण एक प्रकार बघायला भेटतो. पचनशक्ती जास्त मंदावल्यामुळे ॲसिडिटी सारखे प्रकार बघायला भेटतात, केस जास्त गळतात, त्याच्यानंतर वजनात घट किंवा वजन वाढ होते. त्याच्यानंतर गर्भधारणेला पण आपल्याला थोडीशी अडचण जाणवायला लागते. दोन्हीमध्येही, हायपरथायरॉइडिझममध्ये आणि हायपोथायरॉइडिझममध्ये दोन्हीमध्येही थोडी गर्भधारणेला आपल्याला चान्सेस कमी असतात. त्याच्यानंतर तुमचं जास्त तोंड कोरडं पडतं किंवा वॉटर रिटेन्शन झाल्यामुळे जास्त कोरड पडते त्वचेला किंवा पाण्याला जास्त आपला घसा कोरडा होतो, हातापायांना मुंग्या येतात, तळव्यांची, हाताच्या तळव्यांची, पायाच्या तळव्यांची आग व्हायला चालू होते. जेव्हा तुम्हाला असे काही सिम्पटम्स जाणवतात त्यावेळेस तुम्ही नक्कीच तुमचं थायरॉइड प्रोफाईल चेक केलं पाहिजे आणि त्याच्यावरती नक्कीच संबंधित उपचार केले पाहिजे. होमिओपॅथीमध्ये खूप चांगले उपचार ह्याच्यामध्ये आपल्याला दाखवलेले आहेत, पण नक्कीच तुमच्या जवळच्या होमिओपॅथला नक्की दाखवून ह्याच्यावरती उपचार चालू करा. त्यातलेच काही 2-3 मी रेमेडीज तुम्हाला सांगणार आहेत की जे खूप उपयुक्त ठरतात. सर्वात प्रथम असणार आहे थायरॉइडिनम 30 CH मध्ये, सेकंड असणार आहे कल्केरिया कार्ब 200 CH पोटेन्सीमध्ये आणि फोर्थ असणार आहे आयोडम 1M मध्ये 200 CH मध्ये. त्याच्यानंतर तुम्ही ह्या रेमेडी स्वतः न घेता एका चांगल्या कन्सल्टंटकडे दाखवा, त्यांना विचारा आणि संबंधित औषधं चालू करा. होमिओपॅथीमध्ये ह्याच्यासाठी खूप चांगले उपाय आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि अशाच काही क्वेरीजसाठी मला नक्की DM करा किंवा कमेंट करा. Thank you.